आपल्या परिसरातील राजकीय, क्राईम व सामाजिक अपडेट जाणून घेण्यासाठी पाहत रहा स्टार वन न्यूज वर्तमान. प्रत्येक शुभ कार्यासाठी आत्ताच संपर्क करा जय अंबे पंजाबी ढोल आणि बँजो पार्टी, प्रोप्रायटर गायकवाड बंधू, विटा.
डंपरने धडक दिल्यामुळे एक ठार तर एक जखमी. सांगली जिल्हा, तालुका खानापूर, विटे शहरात दिनांक एकवीस आठ दोन हजार पंचवीस रोजी तीन वाजेच्या सुमारास वरील अपघात झाला असून या अपघाताची नोंद विटा पोलीस ठाणे गुन्हा रजिस्टर नंबर पाचशे एक्कावन्न दोन हजार पंचवीस बी एन एस कलम एकशे सहा ऑब्लिक एक, दोनशे एक्क्याऐंशी, दोनशे पंचवीस ऑब्लिक एक, दोनशे पंचवीस बी, तीनशे चोवीस ऑब्लिक चार प्रमाणे करण्यात आली असून राजेंद्र धोंडीराम तांबे वयवर्षे पासष्ट व प्रमिला धोंडीराम तांबे वयवर्षे पासष्ट हे दोघे बहीण भाऊ शिवाजी चौकाकडून तासगाव रोडने प्लेझर स्कूटी क्रमांक एम एच दहा ए एम एक्कावन्न चौऱ्याण्णव वरून जात असताना रेणुका किराणा स्टोअरच्या समोर पाठीमागून येणारा डंपर क्रमांक एम एच बारा एच डी एकोणऐंशी झिरो तीन मुरुम भरून त्याच मार्गाने निघाला असता डंपरवरील चालक प्रकाश टोलू राठोड वयवर्षे बत्तीस, राहणार विटा याने पाठीमागून धडक दिल्यामुळे प्रमिला तांबे या महिलेचा जागीच मृत्यू झाला, तर फिर्यादी हाही जखमी झालेला आहे. या गुन्ह्याची नोंद विटा पोलीस स्टेशन येथे झाली असून पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक कनसे हे करीत आहेत. हा अपघात इतका जबर होता की चारही बाजूचे रस्ते ट्रॅफिकने जाम झाले होते. स्टार वन न्यूज वर्तमान, प्रतिनिधी अनिल लोखंडे.
अशा बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.